डीजेमुक्त गणेशोत्सव लातूर पोलिसांची संकल्पना. गणेशोत्सव येत्या काही दिवसावर येऊन पोहोचला आहे. त्यानुसार लातूरातील गांधी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 100हून अधिक गणेश मंडळाची शांतता आढावा बैठक लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी घेतली आहे. या बैठकीत सर्व गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्य वाजवून ध्वनी प्रदूषण रोखण्याचं कार्य करावं अशा सूचना देण्यात आल्या आहेत. त्यासोबतच आवाजाची मर्यादा कोणीही ओलांडू नये, तसेच डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करावा अशा सूचना देखील देण्यात आल्या असून आवाजाची मर्यादा ओलांडल्यास त्या मंडळावर आणि डीजे चालकावर कारवाई करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. तसेच इतर खर्चाला फाटा देऊन आपापल्या गणेश मंडळाच्या आजूबाजूला सुरक्षेसाठी 4 ते 16 CCTV कॅमेरे बसवावेत अशा सूचना देखील पोलिसांच्या वतीने करण्यात आल्या आहेत. या बैठकीत मनपा अधिकारी, महावितरणचे अधिकारी तसेच विविध विभागाच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
गांधी चौक पोलीस स्टेशन अंतर्गत आज गणेशोत्सव गावभागातील गणेशोत्सव मंडळांची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. यामध्ये जवळपास 110 अधिकृत मंडळे ही गावभागात गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बसतात आणि त्या सर्व मंडळांची आणि प्रशासनाची अशी संयुक्त बैठक आज या ठिकाणी घेण्यात आलेली होती. त्या दरम्यान त्यांना गणेशोत्सव सुरक्षितपणे करण्याकरता आणि माझं लातूर आपलं लातूर सुरक्षित लातूर या माननीय SP साहेब श्री अमोल तांबे यांच्या संकल्पनेचा त्यांना माहिती करून देण्याकरता या बैठकीमध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार प्रत्येक मंडळाला 4 कॅमेरे CCTV कॅमेरे बसवण्याविषयी देखील सांगण्यात आलेलं आहे. तसेच कमीत कमी 4, 8, 12 अशा स्वरूपाचे कॅमेरे बसवून त्यांना त्यांचा SP लेवलपर्यंत सत्कार देखील करण्याचं नियोजित केलेलं आहे. माझी सर्व गणेश मंडळांना आवाहन राहील की आपण या संकल्पनेतून जास्तीत जास्त कॅमेरे आपल्या मंडळाकरता लावावेत आणि येणारा गणेशोत्सव हा सुरक्षितपणे पार पाडावा. धन्यवाद.
डीजेमुक्त गणेशोत्सवासाठी काय सूचना देण्यात आल्या?
यावर्षी आवाजाच्या मर्यादेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचा आमचा निर्धार आहे आणि त्या आधारे आम्ही 90 डेसिबलपेक्षा ध्वनी मर्यादेपेक्षा जास्त साऊंडची लेवल ठेवणाऱ्या डॉल्बी डीजेवर कारवाई करण्याचं यावेळी प्रस्तावित केलेलं आहे. माझं सर्व गणेश मंडळांना आवाहन राहील की गणेश मिरवणुकांमध्ये आपण डीजे, डॉल्बी तत्सम जी साधने आहेत त्याची ध्वनी मर्यादेत राहून त्याचा वापर करावा. अन्यथा ध्वनी मर्यादेचं उल्लंघन झालं तर आपल्या मंडळांवर आणि त्या ध्वनी यंत्रणांवर देखील कारवाई करण्यात येईल.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.